लोणी काळभोर पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. मागील पाच दिवसांपूर्वी लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील बेट परिसरात खुलेआम सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. लोणी काळभोर पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाईचा बडगा उगारला. मागील पाच दिवसांपूर्वी लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील बेट परिसरात खुलेआम सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. पोलिसांनी या कारवाईत आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पाच जणांवर गुन्हा दाखल केला. ही घटना ताजी असतानाच आता लोणी काळभोर येथील मराठी शाळेच्या समोर असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये खुलेआम सुरू असलेल्या जुगाराच्या अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी बुधवारी एकवीस तारखेला रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास छापा टाकला. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संभाजी राजे सोपान काळभोर वय पंचावन्न राहणार बाजारमळा लोणी काळभोर, मच्छिंद्र शंकर जाधव वय पंचेचाळीस धंदा ड्रायव्हर राहणार अंबरनाथ मंदिराजवळ लोणी काळभोर तालुका हवेली आणि वसंत आनंद सोनवणे वय सत्तर बौद्ध वस्ती पाण्याच्या टाकीजवळ लोणी काळभोर तालुका हवेली जिल्हा पुणे अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नाव आहेत. या प्रकरणी पोलीस अंमलदार संदीप किसन धुमाळ यांनी सरकारच्या वतीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.